आपण बाजारातून रताळे तर आणतो, पण त्यामध्ये काय झालं की प्रत्येक अन्नामध्ये आजकाल भेसळ होते आहे. तर ती भेसळ कशी ओळखायची? जर का तुम्ही बाजारातून रताळे आणले तर त्याला कृत्रिम रंग लावलेला आहे किंवा नाही, किंवा कृत्रिम रंग चढवलेला आहे का, हे कसे ओळखायचे? आता या ठिकाणी मी कापूस घेतलेला आहे आणि हा मी पाण्यामध्ये बुडवून घेतलेला आहे. तर हे काय करायचं की रताळ्याच्या ह्या पृष्ठभागावरती हे घासायचं अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजवून घासलं. आणि हे बघा, पाण्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की पाण्यामध्ये मी जे भिजवून घेतलेला कापूस रताळ्याच्या पृष्ठभागावरती घासला तर याला पूर्णपणे माती लागलेली आहे, कुठल्याही प्रकारचा रंग लागलेला नाही. याचा अर्थ हे आपल्या खाण्यासाठी सुरक्षित आहे आणि आपल्या हेल्थसाठी चांगला आहे. हे याला कुठल्याही प्रकारचा कृत्रिम रंग लागलेला नाही, याला फक्त माती लागलेली आहे रताळ्यावरची. कारण मार्केटमध्ये आणल्याच्या नंतर मी हे रताळे धुतले नव्हते तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हा जो कापूस आहे तर हा मी तेलामध्ये बुडवून घेतलेला आहे, गोड तेलामध्ये. तर हा रताळ्याच्या दुसऱ्या पृष्ठभागावरती हा घासायचा. तर बघा, हा रताळ्याच्या पृष्ठभागावरती घासला तर याला तेल लावल्यामुळे माती पण लागली नाही आणि कृत्रिम रंग तर नाहीच नाही, तर याला कृत्रिम रंग पण लागलेला नाही. तर हे पण आपल्या खाण्यासाठी योग्य आहे, हे आपल्या लक्षात येऊन जाईल. तर मी अन्नाची भेसळ यावरती असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर जर काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तेही कमेंट करा. Thank you.